नमस्कार, Swadbhojan with Smita स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने मोरी माशाचं कालवण. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी मोरी मासा घेतलेला आहे, याला मुशीसुद्धा म्हणतात. तो मी ना स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. मालवणी पद्धतीने चार चमचे एवढं वाटप घेतलंय. दोन मोठे चमचे ना फोडणीसाठी तेल घेतलंय. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे मालवणी मसाला, एक छोटा चमचा हळद, सात ते आठ कोकम, चवीपुरतं मीठ. गॅसवरती ना एक मी भांडं गरम करत ठेवलं होतं, ते आपलं ना भांडं गरम झालेलं आहे. आता आपण ना चार चमचे एवढं तेल टाकून घेऊया. तेल चांगलं ना गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं ना की आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ होईपर्यंतच ना परतून घ्यायचा आहे. आता कांदा मऊ झालेला आहे. आता आपण ना त्यात हळद टाकून घेऊया. मालवणी मसाला पण टाकूया आणि हा ना तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. आता मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण ना यात वाटप टाकून घेऊया. वाटप पण ना तेल सुटेपर्यंत ना छान असं परतून घ्यायचं आहे. मालवणी पद्धतीची वाटपाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपलं वाटप ना छान असं परतून झालेलं आहे. हे बघा, तेल सुटेपर्यंत ना असं परतून घ्यायचं आहे. आता आपण यात मोरी मासा टाकून घेऊया. आपण ना मसाल्यामध्ये असं छान परतून घेऊया. आता मसाल्यामध्ये मासे छान असे परतून झालेले आहेत. आता आपण यात ना चवीपुरतं मीठ टाकूया.
आणि सात ते आठ ना कोकम टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पाणी जास्त पण टाकायचं नाही आहे आपल्याला ना, जरा हे सुकंच असं करायचं आहे. मंद गॅस ठेवून ना आता पंधरा मिनिटं आपण ना मासे शिजवून घेऊया. पंधरा मिनिटं झालेले आहेत, आता आपण ना उघडून बघूया. आता आपलं मोरी माशाचं कालवण तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे मालवणी पद्धतीने मोरी माशाचं कालवण तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.